सर्वांना नमस्कार मित्रांनो, खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल 4 पिल्लं, 3 बोकड आणि 1 पाट. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. संपर्क करण्यासाठी खोत साहेबांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल हे 4 पिल्लं. पिल्लांची क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length एकदम टॉपमध्ये. 3 बोकड आणि 1 पाट आहे, पाहू शकता आपण. यांचं वय आहे मित्रांनो 2, 2.5 आणि 3 महिने. वजन 16, 18, 22 आणि 24 किलो. वय 2, 2.5, 3, वजन 16, 18, 22, 24 kilo. Top quality Beetal. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. नियम अटी लागू. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8600234174. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. एकदम टॉप क्वालिटीमध्ये पिल्लं आहेत, तर नक्की संपर्क करा खरेदी करायचे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे.